गावठी दारूसह तीन आरोपी व कार जप्त. पारशिवनी पोलिसांची धडक कार्यवाही. पारशिवनी पोलीस स्टेशनच्या पथकाने दिनांक एक सप्टेंबर रोजी अवैध दारू वाहतूक करणाऱ्या टोळीला गजाआड केलं असून त्यांच्याकडून दोनशे पंचवीस लिटर मोहफुलाच्या गावठी दारू व कारसहित पाच लाख बावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पारशिवनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या आदेशावरून पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पथकाने अंबाझरी वनविभागाच्या नाक्यावर नाकाबंदी केली. सालई चारगाव मार्गे येणाऱ्या संशयित कार क्रमांक एम एच बत्तीस सी एकोणचाळीस एकतीसला थांबवून पंचासमक्ष तपासणी केली असता त्यात गावठी दारूचा अवैध साठा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आशुतोष संजय पवार, निशा आशुतोष पवार, जयश्री संजय पवार तिघेही राहणार तिरंगी, तालुका सावनेर यांना ताब्यात घेतले आहे. सदरची कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक संघमित्रा बांबोडे, उपनिरीक्षक रामराव पवार, हवालदार संदीप नागोसे, पोलीस शिपाई जगदीश उईके, सूर्यप्रकाश वावरे, भूषण भोंडे यांनी केली आहे. या कार्यवाहीमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून परिसरात खळबळ उडालेली आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.